काय सांगू तुका त्यांच्यानी काय संबंध ते बुवा जेवक घातला आणि कुर्ले होते बुवा, तुझ्या अगदी माहितीसाठी सांगतोय. बऱ्याच दिवसांनी म्हटलं कुर्ले होत, चेपटा होऊया, आणि तो थंय ना जेवून येले. बाकी पूजा असती तर बुवा तुम्ही बोलला असतास ना तर माझी चूकच होती. सत्यनारायणाची पूजा टाकून मी गेलो. तर म्हटलं काय बारशाचोच काय घुगरेच खावचे माझ्या वाटणीचे, म्हटलं तुम्ही खाशाल आणि मी पुढे आपलं झाले, बाकी काय विषय नाही. आणि तो मात्र विषय बुवा महत्वाचा सांगितलंस की 22 जानेवारी या दिवशीच त्या मुलाचा जन्म म्हणजे बुवा मिहीर नाव ठेवण्यात आलं. खरोखरच भाग्यवान ते की तुमच्या पोटी त्याच दिवशी पुत्ररत्नाचा लाभ झाला. खरोखर त्यांच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजे, कारण श्रीराम सुद्धा नाव घातलेलं आहे बुवा.
ते तळ गावात
श्रीराम जानकी बैठे मेरे सीने, राम जानकी बैठे मेरे सीने. वा जबरदस्त होता ते, काय जबरदस्त. चांगला बोलशी तर जास्त जगशी. तुमच्यापेक्षा काय यमक जुळवलास तुम्ही. नादखुळा गणपती पुळा,
चांगला चांगला बघशी तर भरपूर खाशी, जगशी नको, भरपूर खाशी तो नंतर पुढतो विचार खाशी.
भरपूर खाशी. चांगला बघशी तर भरपूर खाशी.
हा बुवानू, मी पण महेश पाटला तो भाव संगीत संग हा बंधू उमेश पाटील
हा बरोबर. तेव्हाच बुवा महेश पाटील यांचे बंधू आहेत ते. खरोखरच मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतो, कारण जबरदस्त नादखुळा गणपतीपुळा.
संगीत विशारद. हा संगीत विशारद तो भाव आहे.
हो सर,
मी पण पेटीवर बसू शकतो.
समजताच
ओपन चॅलेंज
आलाप मारला साताच त्याच्यानंच समजलं.
असं सांगते रे, तेवढं बोला काय
एवढं बोलात काय
थांबता थांबता ह्या येऊया आता ते देवगड दामसंड असं.
हर घर में एक ही नाम, हर घर में एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। हर घर में एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. हर घर में एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. हर घर में एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम.
जय श्रीराम.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
भारी काय डान्स केला नाही बुवा, पैसे वसूल.
भारी भारी.
थांबा, 2 50 दिले.
भारी घातलो हा, गोयतो
<laughs> बुवांका द्या तुमच्याकडून.
भरून.
जबरदस्त
ते का द्या माझ्याकडून,
हो, मैग्या पाटलाचं
नाचला असो, गाणं म्हटलेला सगळा वसूलच करून टाकला.
बक्षीस मिळाला, बक्षीस.
माझ्याकडून नाचल्याबद्दल.
तेका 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 नाचणार आहे.
ए,
हे तुमका घ्या, तुमच्याकडून
बक्षीस दिला तेका.
हे तुमच्याकडून घ्या.
हा,
ते का मी 50 दिले.
तेंका 50 दिले ते सांगा.
तुमका 100 पवार.
एक मिनिट हा.
पवार बुवा यांच्याकडून माझ्यासाठी 50 रुपये आणि ते नाचले त्याबद्दल त्यांच्यासाठी 50 रुपये असं पवार बुवांकडून बक्षीस आलेलं आहे.
आता अमरो गावलो माकाच बस.
मंडळाच्या वतीनं आभार आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
शिरसाट बुवांकडून 50.
शिरसाट बुवा यांच्याकडून 50 रुपये त्यांना नाचल्याबद्दल आलेले आहे.
शिरसाट बुवांनी दिले ना.
हा, दिला नाही.
शिरसाट बुवा तुम्ही पण या.
वसूल वसूल.
हा, मी पण
प्रमोद सावेकर यांच्याकडून एक सागवेकर यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेले आहे.
महेश पाटलाचा भाऊ आहे, संगीत विशारद भाऊ. मी पण पेटी विटी वाजवू शकतो.
महेश आले की
मंडळाच्या वतीनं आभार आहे.
महेश आले घरी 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 आहे, घरी आहे महेश पाटील.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी
राहू दे, राहू दे काय
उमेश पाटील यांच्यासाठी सन्माननीय विलास कदम यांच्याकडून 201 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
तर माका मी काय विश्वास
मंडळाच्या वतीनं आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. चला, उद्याचा भागला.
200 अमऱ्या गावल्यान दिले.
आता खंय माझं भजन असत तर हजर राहा तुम्ही.
विलास कदमान दिले.
भारीच काम झालं ना.
ते पडतर मध्ये फॅन बेकारच.
हो बुवा, पुजारी बुवा.
तेका सांगा, हजर राव म्हणून सांगा तेका.
नाही, आता काही भजन असत ना इकडे पंचक्रोशीत तेव्हा हजर राहा.
हो ओके.
आणि ह्योच डान्स करा.
भुवानू
आणि डान्स जबरदस्तच केलास, म्हणजे नाद खुळा गणपती पुळा.
भारी ह्या पाडतर गावचो एक रत्न आहे मी.
शिवशंभू भोळा.
काय म्हणता?
माझ्यासारख्या कोणाकच येत नाही, त्यांका पण माहित आहे.
नाही नाही, एवढा नाचूच शकत नाही ते बघलंय
नाही.
नाचू शकत, बोलू शकत नाही, कामाच्या बाबतीत पण.
मी आता स्टेजवर एवढा म्हणजे असं तर माका वाटलं व्यायाम बियाम करतात तसं भारी काय तर केलं.
अरे फेकते, थोडासा फेकते ना, अरे थोडासा फेकते. म्हणालो म्हणालो खडकार, अरे म्हणालो खडकार बसलोय, खडकार बसतोय तर खाली कुरली खाडा घालवतो तसं असं काहीतरी करूया.
थोडासा फेकतोय म्हणजे भारी भारी. या ठिकाणी हा, आता मी बोलते, बोलू ना. हा, आता तुम्ही थांबा आणि मग तुमका मी चान्स देईन.
बुवांचं काय मी ना राज साहेब
बोलू का बुवा? या आता तुम्ही मगाशी राम जन्मभूमीबद्दल बोललात ना 22 जानेवारीची, म्हणून मी बुवा गाणी मुद्दाम म्हटले, पण म्हटलेली बुवा सार्थक झाला, कारण इतक्या जबरदस्त डान्स केला नाही ना, जबरदस्त. म्हणजे कमाई तुमची झाली, मी म्हणान मेले तो विषय वेगळो आहे.
मी म्हटलं आणि तो वाजवून मेलो. आमच्या पदरात पवार बुवांकडनं 50 रुपये, पण तुम्ही 250च्या वर गेला.
अरे वा.
म्हणजे ह्या कलियुगात एखादी महिला समजा मार्केटमध्ये जायत असली तर आपल्या मुलांका शेजारणीकडे ठेवून जाय, पण आपल्या नवऱ्याक कधी शेजारणीकडे ठेवून जाणार नाही.
नाही नाही, बरोबर बुवा, कलियुग आहे.
कलियुग आहे या, असा कलियुगात चाललेला.
ती गेली तर ती म्हणणार माझे
अर्धी वारी वाढला
पुढचा जो अर्धी म्हणजे बुवांनी सांगितलं ना की पूनम गेली ना, त्याच्यानंतर त्यांनी मंगल्याबरोबर सुद्धा केला नाही.
त्याला विश्वनाथ ना विश्वनाथ घरात करतो
बारी.
सांगून देतच खंय ते.
ते बोलतात ना. बुवा बोलतो.
हा, आता मी बोलते, मंगल्याचा नाही सांगते.
हाताळू मार देतात. बरोबर
म्हणजे त्यांनी सांगितलं ना, त्यांची कॅपॅसिटी आहे करण्याची. आमची बुवा कॅपॅसिटी लेडीज बरोबर बारी करण्याची नाही, आणि ही कॅपॅसिटी बुवा तुमची आहे.
नाही
मी अगदी स्पष्ट या सरस्वती समोर सांगते की लेडीज बरोबर बारी करणारे बुवा सिंधुदुर्ग जिल्ह्यात एकमेव म्हणजे श्रीकांत शिरसाट बुवा. म्हणजे त्यांच्यासाठी टाळे टाळये झाले पाहिजे. म्हणजे एवढी डेअरिंग आमची नाही बुवा, जा हाता हात म्हणून सांगा काय, पण त्यांका दोघांक कामाक लावलाच नाही, आता तिसऱ्याक घेतला.
फक्त बोलाता
तो पूनम मेला कर्म आणि मंगला मेला कर्म. त्या युट्यूब का जाणार आता, तेवढा कट करून टाका पुढे.
बुवानू, बरोबर बुवानू फक्त बोलाता.
नंतर कट
आणि आता रियाक धरला नाही, पण ता सुद्धा मानेर बसता असं माका ऐका केलं. आता असा आता असं ता सुद्धा मानेर बसता होय ना, तरी मानेर बसला तरी तुमका काय तशी हो
काय माहिती आहे मग आपलं
अनुभव आहे त्यांका.
अनुभव हा त्यांका, त्यांच्या बरोबर कसा करूचा. आता आमका तेवढी नाही ना अनुभव, आणि कोण मारता उगाच त्या घालण्यात.
आणि पुजारी बुवा, हो पुजारी, मी काय वाईट बोलतोय पुजारी बुवा?
हा
अनुभवाचे बोल नाताबिता खोल, अनुभवाचे बोल नाताबिता खोल, मिठी मिठी बाते बोल. बरोबर. वाईट बोलले काय? वाईट बोलले का?
रामदास आठवले.
वाईट बोलले, वाईट बोलले काय?
भारी तर माका वाटतं पाटकरीवर तुमच्या कलाकारच बुवा.
मी पण पाडतर गावचोय, समजला? पाडतर गावचो वाघ होय, उमगो पाटील, संगीत विशारदचो भाव होय, महेश पाटलाचो.
माझो सेम आवाज काढणारो कलाकार या पाटकरवाडीत बुवा रमाकांत परब,
आता.
मग
ते इले ते बघा समोर बसले, ती त्यांची मुलगी बुवा, आणि जबरदस्त सेम आवाज काढतात.
मी पण तुमचा आवाज हॅलो हॅलो माका पण येत,
आणि तुमका
मी
अरे वा.
माहिती आहे त्यांका माझ्यासाठी 5 मिनिटं 2
पण काढू शकतो, काढू शकते की नाही?
हा नंतर देऊया.
मिनिटानंतर देवाने आवाज काढूक सांगा बुवा.
चालेल.
संपूर्ण महाराष्ट्रात ज्यांनी म्हणजे आपला नाव केला नाही त्यांच्यामुळे माझा सुद्धा नाव बुवा झाला, अशी रमाकांत परब कलाकारच तुमचे या पाटकरीवर.
बरोबर बरोबर, आमचे पाहुणे तर
तुम्ही आता बोललाच ना तेव्हा रामदास आठवल्यांची आठवण झाली, मिठी मिठी बोल असा बोललास तेव्हा जबरदस्तच बोलतास तुम्ही,
बस. मी बोलतोय बेकार बोलतोय, मी बेकार, मी बेकार म्हणजे काम नाही ना माका, म्हणून मी बेकार, पण बोलतोय चांगलं.
बेकार बोल पण तो बोलणं चांगला,
असं आता भाषा शैली हो, समजलं बुवा तू.
भारी भारी.
मी पण संगीत विशारदचो भाव होय, त्यामुळे साधारण बोलतो ना,
तर माका वाटतं आमका बोलाकच नको असा वाटतं.
ए उमा, उमा पुढे
असं नाही
आता
बारी पुढे जाऊन दे.
मोठेपणा नाही.
हा आता मी बोलते, त्यांचा बोललेला मी पण
मी पण संगीत विशारद.
मी पण तुझी विरक्ती वाटतो. तुझे बँगड
त्याच्यानंतर
विश्वनाथ.
जरा जरा शांत राहा आता, एवढा जरा मी बोलत सर शांत राहा. त्याच्यानंतर बुवा
हे रानो रानो साहेबांना आमचं बेकार.
सगळ्या देवांची नावं घेतला नाही त्यांनी बुवानी. सगळे देव बुवा माका माहिती आहेत, पण ते मध्ये आणि खयचे वाकवली, टेकवली, फाकवली, कुदवली आणि सुजवली, चार खयची देवस्थानांची नावं घेतलं नाही हो बुवा. ऐकलास तुम्ही कधी? ते पोरगे माझे लग्नाचे ते ऐकतो ती तीर्थक्षेत्र खय त्यांका जावचा तकडे वाकवली, टेकवली, फाकवली, कुदवली आणि सुजवली ही तीर्थक्षेत्र हत खय ती त्यांका तरी सांगवान जा.
आणि नंतर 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 उजळली माझ्या रे पण त्या बुवांका पण नाही तुम्ही.
काय रे बाबा तुका ते काय सुचत ते का नाही याके वाकवली टेकवली, मी म्हटलं खय येत बाबा हे असा दे.
मी चंद्रकांत कदमचो फॅन हो. काय पहिली सुजवली, नंतर उजळली. झालं. काय वाईट वाईट पाटकर गावात मी असत होते, मी हसवीत होते ना पहिलो.
ए उमा.
काय वाईट केलं?
त्याच्यानंतर गांजे डुकर बुवा, गांजे हा ते शांत झाले.
नाही बुवानू, मी काय बोलणार नाही मी.
आता तुम्ही अजिबात आता काय बोला नको, मग बोल.
त्या पोरग्यांका पण माहिती आहे उमगो पाटील असाल पण.
गांजे डुकर म्हणजे ते फायदे पण माझे लय सांगला नाही का, ढेंगासून जातोय, मग मानवर केला नाही की बॉम्बटन, असं काय बराच सांगला नाही. फक्त बुवा मुंबईत गेल्यानंतर माझा प्रॉब्लेम होता. गांजा डुकर हे मी पण त्या गावात परवडता, पण मुंबईत गेल्यावर माझे काय हाल होतं ते माझ्या मग ट्रेनच्या प्रवासाच्या भानगडीत पडत नाही, कारण वरच्या हुकात माझा हात पोचत नाही. कोणाच्या तरी खंयतरी धरण्यापेक्षा त्या गाडीत नाही गेलेला बरा. होय. आणि त्या या पोर कोणता सारख्या बोमटातच आपल्या सामानावर लक्ष ठेवा, आपलं सामान चेक करा, चढलाच डब्यात की सांग, म्हणजे नेमके काय विषय तोच कळत नाही. अगला स्टेशन कळवा, नेक्स्ट स्टेशन कळवा. एका बुवा काय अगला स्टेशन घाटकोपर म्हटल्यानंतर एका पाठच्या माणसान पुढच्या माणसाच्या पाठीचा चामडा काढला, घाटकोपरात जायचं, नेक्स्ट स्टेशन घाटकोपर, की तो कोपर गेली घाटकोपर, अगला स्टेशन घाटकोपर, त्याचा चामडा काढला आणि घाटकोपरात जायचं. भयानक नाही बुवा परिस्थिती.
बाय नाही बाय.
आणि ही लोकल ट्रेनची तर काही इटवणाच असता बघितली दिवा गाडीत तर पेप्सी, मिरिंडा, सेवन, पाणी बॉटल, पाणीवाली, मग काकडीवाली चढता, काकडी घ्या काकडी, वाकडी वाकडी काकडी.
हो.
काय इकडे बघा, कलिंगड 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 कलिंगड, ते आंबोच गिळत नाही कलिंगडवाली. कलिंगड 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 कलिंगड.
बी आवडू घेऊया बी बी रोजान.
धीर जास्त ती घाबरता. हो बरोबर बुवा.
ते पटलं बरोबरच म्हणतात आंबो गिळत नाही.
ती भुई धीर जात. अरे रो बुवा नु गंमत जम्मत. मी तुमच्या तुमच्या मंडळाचो असा करा हो.
मी पण मुंबईचा प्रवास करीत.
हो केलेलो. त्यांनी एकदा अशीच गंमत, त्यांका म्हणजे कॅपॅसिटी आहे त्यांची लेडीज बरोबर करण्याची.
त्यांची
अशी एकदा कोटी मोठी बायको केल्याने आणि तिका मेंढीकोट खेळाची सवय होती. मेंढीकोट खेळा ती.
नाही ठीक आहे. माका वाटलं ते काय कॉम्प्रो वगैरे नाही ना.
मेंढीकोट मेंढीकोट खेळा. मग काय गंमत झाली, बुवाचा आणि तिचा लग्न झाला आणि आता पाया पडान दमलेलो.
माझ्या बरोबर सांगू डिस्टर्ब होता गाणं म्हणतो खाली घेतलं तुका आवाज तोंडात.
नाही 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 आता बोलत नाही, बोलत नाही.
आता सांगलेला चला.
अध्यक्ष आमचो माळकर अध्यक्ष आता माका मी नाही काय बोलत.
आवाज शांत.
हा ओके माळकर.
मग बुवांचा आणि त्या तिचा लग्न झाला. आता तो ह्यो पाया पडान दमलेलो आणि जय जाऊन लकाटलो थंय तिचो लागलो डोळो आणि ती रात्रभर उठली.
कलाकार आता
हो उठा, एक डाव खेळाय ना, तिका मेंढीकोट खेळाची सवय.
टॅलेंटेड आहे पण भरपूर टॅलेंटेड. गेला
हो उठा, एक डाव खेळाय ना.
तुमचे भाव एक बुवा महेश पाटील संगीत विशारद
हो ह्या कुशीवरनं त्या कुशीवर करी. एक डाव पण काय रात्रभर खेळलो नाही.
तो नाही इले नाही यार.
सकाळीच उठलो आणि आंघोळी करून बाथरूम मध्ये गेलो. बाथरूम मध्ये गेलो आणि टॉवेल लावून बुवा बाहेर येलो आणि ती आडवीच येऊन उभी राहिली.
चांगले बुवा ते पण.
आता म्हणता एक डाव खेळल्याशिवाय तुमका सोडणारच नाही. नाही म्हणता काही गेलास तरी चालत. बुवा म्हणता एवढ्या सकाळीच एक डाव? होय होय खेळाचोच लागत, एक डाव तुमका खेळातच हो. हिने आळस दिला आणि सकाळीच उठलेलो. ठीक हा म्हणता, तू सांगतोस म्हणून एक डाव खेळाया. आळस दिल्याबरोबर टॉवेलाची गाठ सुटली. टॉवेलाची गाठ सुटल्याबरोबर ती सांगता आता डोंबल्याचो मेंढीकोट खेळाय तो तुरुप म्हणता बघून झालो.
बरोबर बरोबर बुवा. लवली लवली असे देवगड म्हणजे समाजच नाही दुसऱ्या समाधान एक समाज.
हा भारी आहे ना लिहू. तुरुप तुरुप
मस्त बुवा.
हा घेतला नाही लिहू. तुरुपाचं तेवढं मग सांगा. भारी या ठिकाणी.